श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पूजा करताना नकळत आपल्याकडून होणाऱ्या चुका कशा का टाळाव्यात, सर्व विधी करूनही इच्छित फळ का नाही मिळत आपल्याला, आपल्याकडून काही चुका होते का, ते आज ह्या व्हिडिओतून आपण बघूया. सर्व विधी करूनही इच्छित फळ का मिळत नाहीये? नकळत पूजा नकळत लोक पूजेदरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे पूजेचे योग्य फळ मिळत नाही आपल्याला आणि पूजा अपूर्णच राहते. चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्याने अशुभ घटनाही घडू शकतात, त्याविषयी जाणून घेऊया. हिंदू धर्मात पूजा विधींना विशेष महत्त्व आहे, परंतु पूजा करताना त्याचे नियम लक्षात ठेवले पाहिजेत, तरच पूजा पूर्ण मानली जाते. जाणून बुजून किंवा नकळत लोक पूजेदरम्यान अनेक चुका करतात, त्यामुळे पूजेचे फळ हे योग्य फळ आपल्याला मिळतच नाही आणि पूजा ही अपूर्णच राहते. चुकीच्या पद्धतीने आणि नियमाने पूजा केल्याने अशुभ घटनाही घडू शकतात, त्यामुळे पूजेसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. दिल्लीचे आचार्य गुरमीत सिंहजी यांच्याकडून पूजा करण्याच्या संपूर्ण पद्धतीबद्दल आपण जाणून घेऊया. यासोबतच आचार्याजी आचार्याजींकडून पूजा उभे राहून करावी की बसून करावी यांची माहितीही समजून घेऊया. तर मित्रांनो, पूजा करताना या गोष्टी कायम लक्षात ठेवा. पौर्णा पौराणिक पौराणिक शास्त्रानुसार उभे राहून पूजा करणं योग्य मानले जात नाही. अशा प्रकारे पूजा केल्याने कोणतेही फळ मिळत नाही बोलतात. घरात पूजा करताना उभे राहून पूजा करू नये आणि थेट जमिनीवरही बसून पूजा करू नये. तर पूजा करण्यापूर्वी नेहमी आसन घ्यावं आणि आसनावर बसूनच पूजा करावी. यासोबतच डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. स्त्री असो या पुरुष असो, पूजा करताना डोके आपले नेहमी टोपी किंवा रुमालाने नेहमी झाकलेले पाहिजे. असे मानले जाते की डोके न झाकता पूजा केल्याने सर्व लाभ आणि पुण्य आकाशात निघून जातात. आसन जमिनीपासून उंच हवं. धार्मिक मान्यतेनुसार आपण ज्या ठिकाणी पूजा करायला बसणार आहोत तिथला पृष्ठभाग पूजेस्थानापेक्षा किंवा देवाऱ्यापेक्षा उंच नसावा. म्हणजे पूजास्थान खाली आणि आपण बसत असलेला भाग वर असं चुकूनही असू नये. उपासना अशी व्यवस्था आहे जी आपल्याला काही काळासाठी या सांसारिक भ्रमातून काढून टाकते आणि आपल्याला अशा आध्यात्मिक जगात आणते.
जिथे आपल्याला शांती, सौहार्द आणि पवित्रता वाटते. त्यामुळे पूजा करताना नियम आणि शुद्धता लक्षात ठेवणे गरजेचं आहे. पूजा करतानाचा योग्य मार्ग आपण बघूया. तर पूजा करताना नेहमी पूर्व दिशेला तोंड करून बसावे आणि उजव्या बाजूला धूप, अगरबत्ती, दिवा इत्यादी वस्तू ठेवाव्यात. पूजा करताना फळे, फुलं, पाण्याचे पात्र, शंख यांसारखी पूजा सामग्री डाव्या बाजूला ठेवावी. अशा प्रकारे उपासना केल्यास शुभ फळ मिळते. तसेच पूजेला बसलेल्या व्यक्तीने कपाळावर टिळा लावताच लावलाच पाहिजे असे हे लक्षात ठेवा. म्हणून जुन्या पुराण्या काळी आजी आजोबा आपल्याला नेहमी बोलतात की डोक्यावर पदर घ्यावा, पुरुषांना बोलतात की टोपी घालावी, पाटावर बसून पूजा करायची. ह्या सगळ्या गोष्टींना महत्त्व आहे. धन्यवाद. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर अशाच नवीन नवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.